पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतं देत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. अरे या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय.
प्रशासनाला आणि तुम्हाला मराठ्यांच्या असणाऱ्या जाणीवेची असणारी जाणीवच नाही या त्रासाची.
राऊत साहेबांनी आणि साखरे साहेबांनी जाणीवपूर्वक आम्हाला आमचा अपमान केला आहे.
दिसतंय.
त्यांनी भूमिका चुकीची आणि वेगळी घेतली आहे. त्याबद्दल आम्ही थेट अजितदादा पवारांशी आता बोलणार आहे. आज आज नाही भेटलो म्हणजे काय आम्ही त्यांच्यापाशी पोहोचू शकत नाही अशातला भाग नाही. पण तालुक्यात येत असताना साहेब, यावलकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. यावलकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. त्याविषयी काय नाही. राऊत साहेबांनी आणि साखरे साहेबांनी साखरे साहेबांनी मला कुठे गेले साखरे साहेब? मला धरून मला मारहाण केली आहे. माझं घड्याळ तुटलंय, असू दे, त्याचा विषय नाही. अक्षरशः त्यांनी
झाले, केले. धरून धरून.
साखरे साहेबांनी जाणीवपूर्वक ही केलंय आणि राऊत साहेबांनी पण जाणीवपूर्वक केलंय.
वकील साहेब, पर्सनल घेऊ नका. पर्सनल नसतं ते विषय, असं नसतं नियोजन द्यायचं.
साहेब, आम्ही इथंच थांबवा म्हणतो तो अजून सुद्धा बघा ते हसतायत गालात. यांची भूमिका आमच्या विरोधातलीच आहे.
मी ह्या मराठा आंदोलकाला दमदाटी करून कसं थांबवू शकलो?
पुलिस फोर्स तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पुलिस फोर्स तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सरकार पुलिस को आगे करती है.
आम्हाला इथं रोडवरच भेटायचं आम्हाला. भेटायचं नाही. आता जे जे परिणाम राऊत साहेब, तालुक्यातले नेते ज्यांनी अडवायला सांगितलं, जाणीवपूर्वक थांबू दिलं नाही, ह्यांनी जे केलंय त्यांनी तुम्हाला सुद्धा तुम्हाला सुद्धा राजकीय भूमिका घेण्यासाठी भाग पाडले.
येणारे विधानसभेत अडवायला लावलं. त्यांना राजकीय लीडरना अडवायला लावलं. हा.
आपण इथे कशासाठी उभं?
आता साहेबांची ऐकायची काय गरज आहे? आता म्हणायला आणि ठेवायला म्हणायचं, मगच गाडी उभा करायची ना.
दादा जे आहे ना, आधी मोहोळ एअरपोर्टला येणार होते, बरोबर आहे? मोहोळ एअरपोर्टवरनं ते अचानक सोलापूरला गेले. आता सोलापूरला गेल्यानंतर
असू द्या.
मोहोळच्या तिथून ते एअरपोर्टला गेले सोलापूरच्या. ही जी.